80%, काही विभागात 70% त्याची संपूर्ण छापी झाली.
तुम्ही प्रयत्न करताय ते आम्हाला मान्य आहे, परंतु प्रशासन तुमच्या याची दाद घेत नाही. म्हणजे साध्या ग्रामसेवकाची बदली भोसरच्या करता अजून झाली नाही, असे अनेक प्रश्न आहेत की ते होत नाही.
नाही बंधू, मी हे बघा जरा माझी विनंती, नम्र विनंती हात जोडून, की पत्रकार परिषदेमध्ये तिथे आवाज केला तर सगळं कन्फ्युजन होईल.
<laughs>
पालघर जिल्हा फार छोटा जिल्हा आहे. ठाणे जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो, 24 आमदार, 5 MLC, 4 खासदार, महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका यांचे सगळे प्रतिनिधी संख्या 52, किती 52. त्यावेळेला मी विनम्रपणे सांगायचो की हे शासकीय अधिकारी हे आपले जनतेचे सेवक आहेत, आपल्या घरचे घरगडी नाहीत. आणि म्हणून यांच्याशी बोलताना तुम्ही भान ठेवलं. आता सुद्धा कोणी शासकीय अधिकाऱ्याला अवमानित म्हणून असं कोणी बोललं, मी त्या घटकांना हात जोडून विनंती करतो की तुझी भाषा बदल. शेवटी आपण लोकप्रतिनिधी झालो म्हणून का आपल्याला सगळा काय ठेका दिलेला नाही. प्रत्येकाने आपल्या तुमचे सुद्धा अधिकार आणि कर्तव्य हे दोन बाबी आहेत. कुठला प्रश्न विचारावा, कुठल्या डायरेक्शनने विचारावा याला सुद्धा महत्व. मी आता तुम्ही बोललात ना की जनता दरबार दोनच झाले, तिसरा जनता दरबार प्रलंबित आहे, आता तुम्हाला दाखवतो मी. आणि मी नुसते इथले नाही, नव्या मुंबईतले 4 झाले, ठाण्यातले 2 झाले. प्रत्येक दरबारातला दरबार नंबर 1, अर्जदारचा क्रमांक, नाव, काम काय झालं, शेरा, आणि पाठपुरावा केल्याशिवाय मी थांबणार नाही. लोकांना ऐकून घ्या. प्रश्नाचे 5 वर्ष मला इथे आले, ज्याला मी 5 वर्षाचा शेवटचा दिवस असेल ना त्या दिवशी आता म्हणजे पालघर जिल्ह्याचा का पालकमंत्री होईल असं मला वाटत नाही लागेल, परंतु त्या दिवशी तुमच्या नाही असं नाही म्हणत, असं नाही म्हणत किंवा कुठल्या जिल्ह्याचा पालकमंत्री नसेल, ओके. तर या 5 वर्षाचा ज्याला शेवटचा दिवस, शेवटची TPDC म्हणा किंवा जनता दरबार असेल त्या दिवशी तुम्हाला मी आवर्जून बोलवेल. आणि एवढा प्रश्न असा आहे की दुसऱ्याची अवहेलना करणं, दुसऱ्याला अपमानित करणं माणसाच्या आयुष्यात म्हणजे ते अर्निंग नाही, कमाई नाही. उलट सगळ्यांशी प्रेमानं वागलं, सर्वांच्या भावना समजून घेतल्या, त्याच्यातून मार्ग. काही काही लोकांच्या डोक्यात किडा असतो, काय म्हणतो मी, राजकारण्याच्या डोक्यात सुद्धा किडा असतो. अर्धा मी आमदार आहे, मी खासदार आहे, म्हणजे मी कोण, तर तू जनसेवक. आता आपल्या पत्रकार बांधवांमध्ये सुद्धा अनावश्यक काहीतरी म्हणजे आपला म्हणजे रोप दाखव, ही गोष्ट खरी का खोटी?
आज जनसेवकाचा प्रत्येकाचा मान सन्मान व्हायलाच पाहिजे. हे लोकशाहीचे चार स्तंभ आहेत. आणि मी सुदैवाने सुदैवी समजतो की या पालघर जिल्ह्यातले खासदार, आमदार टू the point बोलतो. काय बोलतो मी? या कोणाच्या मध्ये अहंकाराचा भावच नाही. म्हणजे मी बोलतो त्याच्याशी तुम्ही काय माझ्या पाठीमागे काय घडत असेल तर मला कळवा, म्हणजे मी त्यांना सांगेन बाबा.
नाही म्हणजे काय
तुम्ही आपण 11 वर्षाचा आढावा घेतला म्हणजे पालघरला, म्हणजे तुम्ही मनोरमध्ये आहात, तर आपलं जिल्ह्याचं जे ट्रॉमा आहे ते अनेक वर्ष रखडले, निधी नाही. बाजूला त्याच्या नांदगावला आपलं वारली हट आहे, अनेक वर्ष म्हणजे आता जी सुरुवातीची केलेली कामं खराब होतील अशी स्थिती आली. त्याच्यानंतर जिल्हा रुग्णालयाचं सुद्धा पैसे नाही म्हणून अडकलं. तर हे आपण जिल्ह्याच्या दृष्टीने काय, म्हणजे आपण जनता दरबार घेता आणि प्रश्न सोडत बरोबर, पण इथे निधीच नाही आणि गेली 5-5 वर्ष महत्वाचे प्रश्न, जिल्ह्याचे आरोग्याचे प्रश्न संपलेले नाहीत, तर त्याच्याबद्दलचं काय आपण म्हणू?
हे बघा, माझ्या व्यतिरिक्त आपले खासदार आमदार सुद्धा सतर्क आहेत. ऐकून घ्या. <clears throat> आदिवासी विकास मंत्र्यांबरोबर सावराजींचा, भोईजींचा संपर्क असतो. या अनुषंगाने आरोग्य मंत्रालयाबरोबर आणि नगरविकास मंत्रालयाबरोबर राजन नाईकचा संपर्क असतो. मी विना हे बघा, तोंडावर कौतुक करायची मला नाही गरज पडत. मी कोणाच्या दाढीला हात घालत नाही. तुम्हाला गणेश नाईक स्वाभिमानाने जगतोय एवढं तर तुम्हाला माहिती. Sir, are you agree with me? बाब असे की मी मनापासून एखाद्याचा आदर करतो आणि क्रोधित झालो तर शेवटी माणूस आहे, मला पण राग येतो, प्रत्येकाला राग येतो, परंतु तो राग सुद्धा नाही व्यक्त करायचा, त्याला नियंत्रणात ठेवायचं आणि योग्य वेळी ऐकून घ्या. तर त्या अनुषंगाने आपण जे आरोग्याची सगळ्या गोष्टी हे बघा, हा अहवाल पुस्तिका आहे ही 2/6/2025 रोजीची, ही सिक्वेन्स वाईज म्हणजे जनता दरबार तारीख कुठल्या कार्यालयाकरता त्या पत्र आले, प्राप्त झालं, निकाली अर्ज, अशा प्रकारची ही सगळी अकाउंटेबिलिटी आहे. आणि प्रत्येक माणसाचं नाव, त्याचं काम अशा आणि या गोष्टी आता मी हे वाचनात ठेवलं आहे. ज्या ठिकाणी मला चुकीचं वाटेल त्या ठिकाणी मी जिल्हा आढावा समितीच्याकडून याची खरी खोटी माहिती घेऊन जे चुकीचं असेल, चुकीचं येणारच नाही, आणि एखादाही विषय अनुरुत्तीत उत्तर द्यायला मिळालं नाही, काहीतरी कारण सांगून तुम्ही नका, पण कारण नसेल तर नाही. मगाशी आपण बंधू सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या बाबी आहेत त्या बाबींवर अतिशय प्रकर्षानं सगळी यंत्रणांना पण कामाला लावले, खासदार पण करतात, आमदार आणि मी पण आहे. काल आपल्या जिल्ह्यातून air pollution, water pollution, noise pollution,
नाही सर, स्पेसिफिक आपण आरोग्याचं म्हणूया, कारण गेले अनेक वर्ष निधीच मिळत नाही आणि पडून आहे. तर कारण काय आहे, आपण आदिवासी विभागातून इतरत्र निधी देता, पण इथले प्रोजेक्ट अडकल्यात ना.
अरे ऐकू घ्या, आपण बोलला, तुम्ही तर तुमचा रोग कोणाकडे आहे?
सौरा वडिलांचं महत्वाकांक्षी प्रकल्प वारली आर्ट, त्याच्या पहिली बिल्डिंग खराब व्हायला लागल्यात आणि आपल्याला पैसे नाही मिळत.
सावरांच्या वडिलांचं
मग ते बाथरूम आहेत ना, केव्हा पैसेच नाही पडले आहेत.
ते पूर्ण करणार. अरे अरे आता आम्ही येऊ
अहो ट्रॉमा सर अडलाय.
सगळं तुम्हाला मी शब्द देतो, आज बोलतोय, या सर्व गोष्टी करता राज्य शासनाच्या त्या त्या खात्याचा पैसा वापरू, गरज पडली तर CSR मधून आणू. विनम्रपणे सांगतो जी याचा
किती वर्ष अजून लागणार आहे? अजून किती वर्ष लोकांना?
याच प्रश्नाला धरून 200 खाटांचं ग्रामीण रुग्णालय पालघरचं इमारत रेडी आहे, पण आतली अंतर्गत कामं करायला त्यांच्याकडे निधी नाही म्हणून रखडलाय सर, त्यासाठी काय?
आता याचा आढावा घेण्याकरता प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक बोलवलेली आहे. ऐकून घ्या जरा, मला तर बोलू द्या ना जरा. काल पालघर जिल्ह्यामध्ये असलेल्या प्रदूषणाच्या विषयी सह्याद्री अतिथीगृहावर बैठक झाली, अतिशय गांभीर्याने झाली. पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे मेंबर सेक्रेटरी त्या बैठकीला ऑनलाईन उभे होते, म्हणजे उपस्थित होते. मी काल ठरवलं की माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली एक जिल्हास्तरीय कमिटी होईल, त्यामध्ये खासदार he will be one of the committee member, SP, जिल्हा परिषद CEO, शहरी भागाकरता असेल तिथे राजन नाईक, स्नेहा दुबे असतील, ग्रामीण भागामध्ये तिथे भोये म्हणजे विक्रमगड, जव्हार, वाडा आणि मोखाडा ते भोये असतील. किंबहुना अन्य पक्षाचे एक 2 आणि 1 3 असे शिक्का तरी त्यांच्यावर आहे, तर ते कुठले खरे तुम्हाला मी सांगायची गरज नाही. तर म्हणजे CPMचे सुद्धा आमचे मित्र आहेत ना, त्यांना सुद्धा घेतलं जाईल. किंबहुना मी कलेक्टर मॅडम SPला त्याच्यावर घ्या. तुमच्यापैकी पत्रकारांना त्याच्यात जर स्वारस्य असेल तर मी मॅडम तुम्हाला तुमच्यापैकी म्हणजे त्या त्या तालुक्यातले, वाड्या तालुक्यातल्या वाड्याचे पत्रकार, डहाणूमध्ये डहाणूचे पत्रकार आणि इंडस्ट्रीचे लोक आणि त्यांना ज्यांना विक्टीम व्हावं लागलं अशा air pollution, water pollution, noise pollution त्या गोष्टी करता निश्चितपणे कमिटी आखली जाणार. 15 दिवसाच्या आतमध्ये तिची एक फेरी होईल आणि 1 महिन्याच्या आतमध्ये माझ्याबरोबर ती बैठक होईल. आता हा झाला पोल्युशनचा.
आता मगाशी अरे इतक्या वर्षामध्ये साठलेलं आहे, आज लगेच तुम्ही माझ्यावर कशा डोक्यात टाकता?
तर 2.5 वर्ष आणि 6 महिने, तर 2.5 वर्ष आणि 6 महिने,
6 महिन्यामध्ये जरा ऐकून घ्या, मी नव्हतो ना त्यावेळी.
2.5 वर्ष आधीची पक्ष होता.
नाही नाही, असं नाही, प्लीज प्लीज असं नका बोलू.
अरे असं कसं
ऐकून घ्या जरा. बाब अशी आहे की पहिल्यांदा खाती येता येतात, मंत्री होता होता तुम्हाला थोडा वेळ लागला, खाती येता येता पालकमंत्री होता होता, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. मी तुम्हाला शब्द देतो, आपल्या सगळ्यांच्याच बरोबर चर्चा करून या सगळ्या विषयावर आपण मात करू. परंतु त्या ठिकाणी आज कसा मंत्र्याला प्रश्न विचारला अशा प्रकारच्या भावना ऐकून ऐकून घ्या प्लीज. म्हणजे प्रश्न विचारायला तुम्हाला अधिकार आहे, परंतु जो माणूस सकारात्मक विचार घेऊन आला त्या माणसाकरता आपण अशी भाषा नाही वापरायची. आता त्या त्या तिरंगा रॅलीमध्ये मला विचारलं तर मी आता थांबलो. मी दुसऱ्या दिवशी ज्याला कॅबिनेट झाली त्या दिवशी गांभीर्याने विषय काढला. संपूर्ण मंत्रिमंडळाला मी सांगितलं की आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या लोकांचे हाल होणार असतील आणि मदत पुनर्वसन खातं मदत करणार नसेल तर
हे विचारतात, हे विचारतात.
सर, आपण मगाशी सुरुवातीला सांगितलं की आपण 2014 पासून तंत्रज्ञान विकसित केलं आणि यात मोदीजींच्या मंत्रालयावर, तसंच आपण DBT योजनेसंदर्भात सांगितलं, तर पालघर जिल्ह्यात आणि किंबहुना राज्यभरात सर्व ग्रामपंचायतींना OFCद्वारे कनेक्शन करून तंत्रज्ञान पुरवण्यासाठी एक योजना होती 2017-18 पासून, ती पूर्णपणे अजूनपर्यंत नादुरुस्त अवस्थेत आहे. तसेच पालघरमध्ये चालणारे प्रोजेक्ट, विशेषतः मुंबई वडोदरा एक्सप्रेसच्या प्रोजेक्टमध्ये मोठ्या प्रमाणात भूसंपादनमध्ये DBTमध्ये भ्रष्टाचार झाला, त्याची चौकशी झाली आणि चौकशीचा अहवाल अजूनपर्यंत आऊट झाला नाही किंवा कारवाई झाली नाही, हे आपल्याला माहिती आहे का? माहिती असल्यास त्याच्यावर कारवाई काय करणार?
हे बघा, मग ते हे खरं म्हणजे तिथे हा प्रश्न मी सांगतोय हा सांगावा की न सांगावा प्रश्न आहे. माझ्याकडे आलेली एकूण एक बाब मी सतर्कतेनं त्या गोष्टीला गोष्ट चुकीचे घडत असेल बंधन घालायचा प्रयत्न करतो, आणि जर चुकीचे घडले असेल तर त्याच्यातून जे जबाबदार आहेत त्यांना स्टिकर लावण्याचं काम मी करणार. आपण जी काय मागे पण बोललो तुम्ही, ज्या जलजीवन मिशनमध्ये ज्या लोकांनी कॉन्ट्रॅक्टरनी भ्रष्टाचार केले अधिकाऱ्यांनी, आपण ज्यावेळेला DPDCमध्ये आला होता त्यावेळेला मी बोललो होतो की अरे तर तो अहवाल आता या कलेक्टर मॅडम आता नवीन आहेत, काही जुने होते बोडके सर, आता प्रश्नाच्या प्रेमात दररोज बसून बसून कधी कधी प्रेम वाढतं, काय बोलतो मी, आणि मग चुकलेल्या माणसाला थोडंसं अरे बाबा दुरुस्त कर रे. तर त्या आता ही ह्या मॅडम आहेत किंवा हे SP आहेत, हे CO जिल्हा परिषद, या लोकांना स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन आहे कुणाचे, राज्य शासनाचे, कुठल्याही चुकीच्या गोष्टी ॲक्सेप्ट करायच्या नाहीत, तो कुठल्याही पक्षाचा असो. म्हणजे उद्याला भारतीय जनता पक्षाच्या माणसाने एखादी चुकीची गोष्ट सांगितली ती मान्य करायची नाही.
कुठल्या धर्माच्या माणसाने लोकशाहीमध्ये प्रशासकीय यंत्रणा अशा प्रकारे राबली गेली पाहिजे की घटनेला चौकटीला आधाराने चालली पाहिजे. आता आज मी आलोय फक्त या पंतप्रधानांच्या, आणि आपण म्हटलं ते बरोबर आहे, या ज्या काही गोष्टी ज्या घडल्या तर मी विनंती करेन आपल्याला 1 2 3 4 4 माझ्या PAचा मोबाईल नंबर, आपला व्हॉट्सअप नंबर देतो, त्या सगळ्यांची इन्क्वायरी करून ज्याला इन्क्वायरीचे रिझल्ट आपण घेऊ ना त्याला तुम्हाला समोरासमोर जाईल.
सर, आपण म्हणतात 11 वर्षाच्या कालखंडामध्ये सर्वसामान्यांचं जीवन सुखकर झालं असा आपला दावा होता. आता झालेल्या या अवकाळी पावसाच्या ह्याच्यामध्ये डहाणूमध्ये ज्या बोटी नष्ट झाल्या 5 ते 7 जणांच्या, 90 कोटी नुकसान, पण 5 ते 7 जणांच्या बोटी संपूर्ण फुटल्या. त्या 25 लाखाचं नुकसान झालेल्याला आपण 16,000 रुपये नुकसान भरपाई दिली. तर ह्याच्यामध्ये त्या सर्वसामान्य माणसाचे जीवन सुखकर कसं झालं, हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न याच्यावर आहे की ह्या संदर्भामध्ये एका कमी कॉम्पन्सेशन निधी मिळाल्यानंतर आपण SDRF चे निकष बदलण्यासाठी का प्रयत्न करणार आहात?
हे बघा, खरं म्हणजे हे मच्छीमारांचं नुकसान हे जनरल ह्याच्यामध्ये नाही, ते इथं मत्स्य व्यवसाय. नितेश राणे ज्याला मी त्या बोटी तुटल्या याची प्रश्न उपस्थित केल्यानंतर नितेश राणेंनी आनंद व्यक्त केला. आता ह्या ज्या आपण म्हटलं की कोणाची काहीतरी 10-12 लाखाचं नुकसान झालं 16-17, ही बाब मला पाठवा तुम्ही, मी नितेश राणेंना पण बोलून घेतो. आणि जर का त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना सर्वसामान्य घटकाला जर
सर, या धोरणात्मक निर्णय आहे. बोट जर नष्ट झाली तर त्याला 8 ते 16 हजारच मिळतात.
आपण
एवढे आपल्याला मंत्रिमंडळात बदलावं लागेल ते.
मी आपल्या विनम्रपणे आपल्याला सांगतो, माझा व्हॉट्सअप नंबर देतो, तुम्ही आपल्याला जे वाटतं ना ते त्या ठिकाणी नमूद करा. मी मत्स्य विभागाच्या सचिवांना, मंत्री महोदयांना ते अवगत करून देतो. दुसरी गोष्ट अशी की कुठल्याही परिस्थितीत जर का त्या ठिकाणी केंद्र सरकारचं धोरण असेल तर त्या ठिकाणी त्यांना मदत मिळेल. याच्या पलीकडे जाऊन सांगतो, याच्यापूर्वी मच्छीमारांचं जीवन हे शेतीमध्ये नव्हतं. साधारण गेल्या 2-3 महिन्यापूर्वी मत्स्य व्यवसाय हा शेतीमध्ये आणलाय, तरीसुद्धा सुक्या झालेल्या मासळीला नाश झाला तर त्याला नुकसान भरपाई नाही. हा विषय मी कॅबिनेटमध्ये काढलाय, ते मी ओपन बोलतो, म्हणजे मी जर बोललो नसेल मी कसं, आणि त्याचा पाठपुरावा करणार आहे. सुक्या मासळीचं ज्या कोळी बांधवांचं नुकसान झालेलं आहे त्या घटकांना नुकसान भरपाई आता ती कशा किती मिळेल, काय मिळेल, कधी मिळेल ह्याच्यासाठी सुद्धा पाठपुरावा मी करणार.
सर, अभी आपने जो बात, सर इधर आपने भी जो बताया कि 11 साल की उपलब्धि सरकार की बताया, आपकी उपलब्धि में केवल पहलगाम घटना का ही उल्लेख किया आपने अभी तक। इस 11 साल में पालघर का कितना विकास हुआ, सरकारी कितनी योजनाएं आई, वो कितने पालघर जिले में उससे विकास हुआ है? मुझे लगता है कि इन 11 साल में एक तरफ सरकार दावा करती कि भ्रष्टाचार कम हुआ है, लेकिन जहाँ तक हम लोग देखते हैं भ्रष्टाचार बढ़ा है। दूसरी बात, पालघर जिले की जो सड़कें हैं वो खड्डा मुक्त नहीं, खड्डा युक्त हैं, जिनके कारण आए दिन एक्सीडेंट हो रहे हैं, बहुत सारे लोग जान गंवा रहे हैं। तो इसीलिए आप क्या कदम उठाएंगे?
देखिए, यदि आप वो डीपीडीसी के मीटिंग में आए होंगे तो वो मीटिंग में मैंने तत्कालीन एसपी बालासाहेब पाटिल को बोला था कि थाने जिले का बॉर्डर से लेके गुजरात बॉर्डर तक जहाँ जहाँ पे भी हर्डल्स है वो कट है, वो बंद करो. रास्ता सही नहीं है तो कब्जे में मत ले. ट्रैफिक कहाँ कहाँ जाम होती है उसके लिए फिर से एक 15-20 दिन में मीटिंग होने वाली और मैं आप सब पत्रकार भाई और बहनों को रूबरू करा के वो मीटिंग में आपको भी बुलाऊं, आपके भी कई सूचना होगी उसका भी वहाँ पे अपन स्वीकार करें.
सर, एक इससे संबंधित एक खाली सर, ये सर इससे संबंधित है कि हमने कई बार आपको देखा है कि आपने प्रत्यक्ष रूप से अधिकारियों को आदेश दिया कार्रवाई करने के, लेकिन आपके आदेश का पालन नहीं होता है। तो यहाँ तक हम लोग देखते हैं कि मंत्री के कहने के बाद भी अगर अधिकारी उनके आदेश का पालन नहीं करते हैं तो कहीं तो आप कम पड़ रहे हैं अधिकारियों को कंट्रोल करने में।
नहीं भाई साहब, देखिए, मैंने आदेश दिया, ऐसा कौन सा काम बोलो और कौन सा नहीं हुआ तो आपके सामने उसकी इंक्वायरी करूंगा मैं. ओके, मैं अहंकार से नहीं बोल रहा, मैं
नहीं, जो ऐसा हमने देखा है, आपने प्रत्यक्ष रूप से बोला, बहुत सारी चीजें नहीं हुई है।
संदर्भात कारवाई नाही, कुठलाही प्रयत्न झाला.
आ जा
आपण कारवाई, आपण सांगितलं की आपल्या
वो अपन सीधे पड़ते तो अपने को बोलने नहीं देते क्या मतलब।
गेल्या वेळेला आपण हायवेची पाहणी केली तर काही तक्रारी ज्या येत होत्या वर्तमानपत्र किंवा आपल्याही लोकांकडून, तर त्याच्यामध्ये काय आपल्याला तथ्य दिसलं का त्या रस्त्याच्या एकूणच दर्जा आणि याच्याबद्दल?
ये गाली तो सब ये बोला मैं
परवा कॅबिनेटमध्ये मी जरा सेटअप होत असताना सन्माननीय मंत्री प्रताप सरनाईकजी माझ्याकडे आले. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही माझ्या नावाचा कुठेतरी उल्लेख केला आणि मी ती बाब माझ्या खात्याच्या लोकांना सांगितली की नाईक साहेबांचं म्हणणं आहे की हेवी गाड्या लेफ्टनी चालायच्या ऐवजी ते राईटनी चालतात. खरं झालं बोललो तर मी सांगितलं की त्यावर कारवाई करा.
हो बोलले तुम्ही.
संपूर्ण ट्रॅफिकच्या यंत्रणेला तुम्ही निर्देश द्या. आणि एक दिवस आता आज सुदैवाने बाळासाहेब पाटील सुद्धा चांगला अधिकारी होतं, आता ते देशमुख सुद्धा is very decent. आपल्या सर्वांच्या मदतीनं त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल घडवण्याचे आपण प्रयत्न करू.
असं जे तुम्ही अनलिगल कटच्या बाबतीत बोलताय, अनलिगल जे कट आहेत हायवेला, ज्याच्यामुळे ॲक्सिडेंटचं सर्वात मोठं प्रमाण आहे. 5 तारखेला म्हणजे 5 जूनला हायवेचा सर्वे झाला, जॉईंट सर्वे, त्याच्यामध्ये 8 ब्लॅक स्पॉट जे चेक झाले त्याच्यात नवीन 2 ब्लॅक स्पॉट निघालेले आहेत. जे ब्लॅक स्पॉट आहेत ते 2 नवीन निघालेले आहेत.
आपण जर हे बघा, तो तिथला फोटो जरा माझ्या PA लोकांचे व्हॉट्सअप त्याचा नंबर नमस्कार, लिहून घ्या.
एक मिनिट एक मिनिट थांबा सर.
बोला.
शंभरदा बोलायला
थांबा एक मिनिट सर.
99 209
99 209 632 5.
632 55. Pandurang Mali. Pandurang Mali. दुसरा नंबर घ्या.
यावर आपली मेसेज पाठवला तर आम्हाला काय रिप्लाय येणार की नाही?
बोला बोला सर.
फोनवर बोलेल.
नंबर घ्या ना.
दुसरा एक नंबर घ्या.
हा बोला.
8879841299. Siddhesh Bhor.
हे बघा, आता प्रेस कॉन्फरन्सचा शेवट.
एक महत्वाचा प्रश्न आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांची जी निवडणूक आहे, बीजेपी महायुती बरोबर लढणार आहे किंवा एकटं लढणार आहे? पालघर जिल्ह्यात एकटं लढण्याचं असं बीजेपी कडून बोललं जात आहे, आपण काय म्हणा?
हे बघा, मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि वनमंत्री आहे, याबाबतचं भाष्य करण्याचा अधिकार आमच्या पक्षाचे अध्यक्ष प्रवक्ते यांचा आहे. आपण जरा कृपया त्यांचे संपर्क साधला तर बरं होईल.
आपण ज्या तारापूरबद्दल बोलले ना, तारापूरला प्रदूषण आहे, तर तिकडे जे जल प्रदूषण आहे त्याची 3 लाईन तिकडे आहे, ते तुम्हाला माहीत आहे की नाही? ऑफिसने सांगितलं की नाही माहीत आहे.
माननीय जिल्हाधिकारी जाकर मॅडम यांच्या नेतृत्वाखाली जी कमिटी होईल ती कमिटी प्रत्येक तालुक्यात जिथं जिथं औद्योगिकरण आहे त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचं पाणी करेल आणि त्या लोकांना एकदा संधी दे. कोणाला
नाही, ऍक्च्युली काय होतो, ते जी जुनी लाईन आहे ना दोन, ते काढल्याशिवाय नवीन लाईन आली ना तर जुने कनेक्शन त्याच्यामध्ये राहणार आणि ते कोणाला सांगत नाही.
आपण ते फोटो काढून माझ्याकडे पाठवा ना भाऊ, मी करतो ना.
पाकिस्तानच्या भारत पाक संघर्षाचं श्रेय मोदी सरकारने ट्रम्प यांना कसं घेऊ दिलं?
हे बघा,
आपण आता उत्तरानंतर
भारत पाक संघर्ष त्याचा सुरुवात आणि शेवट याचं श्रेय सगळ्या सैन्याला आहे, ते कुठल्या बाहेरच्या नेत्या बित्याला नाही. आणि असेल तर त्या सैनिकांच्या साठी देशामध्ये नेतृत्व करणाऱ्या मोदी साहेबांना श्रेय नाही, पण ते मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या घटना घडल्या हे सांगण्याला मला लाज वाटत नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न.
एक शेवटचा प्रश्न, च्या कैदेत आपल्या पालघर जिल्ह्यामधले मोठ्या प्रमाणात आदिवासी खलाशी आहेत, बऱ्याच वर्षांपासून खितपत पडलेले आहेत, त्याच्याविषयी काही.
हा, बोला.
मागच्या DPDC मध्ये मी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, ते आपल्या इथून नाही, ते गेले गुजरातला आणि गुजरातवरून तिथे काम करताना पकडले, तरी सुद्धा त्यांची परिपूर्ण माहिती घ्या आणि त्या घटकांच्या नातेवाईकांना बोलवून घ्या आणि आपल्याला परराष्ट्र मंत्रालयाकडून त्यांना काय मदत करता येईल करण्याचा प्रयत्न करा.